नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत फुलगाव पुणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत हर्षद उर्फ माऊली कोकाटे पैलवान, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा, हनुमान आकड्याला सरावाला आहे गणेश दांगड वसादकडं, आणि त्याची कुस्ती फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत झालेली आहे. आज ती कुस्ती आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग माऊली कोकाटे यांची कुस्ती पाहूया.
सातारा निळ्या कास्टूममध्ये सुदर्शन कोटकर अहमदनगर लाल कास्टूम, राजेंद्र सोनापूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
तुषार माने.
किरण बारापूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
ज्ञानेश्वर गडचिरोली आले का?
तुषार आक्रमक झालेला आहे. गुणफलक आहे पुढची कुस्ती 7 आणि चव्हाण मुंबई शहर लाल कास्टूम विरुद्ध स्वप्नील काशी सोलापूर निळा कास्टूम.
चला पैलवान. ज्ञानेश्वर गडचिरोली,
अमित सोडवर्धा लाल कास्टूम विरुद्ध स्वप्नील शिंदे वाशिम.
गडचिरोली पहिला पुकार.
आणि सुंदर
कालीचरण सोलंकर लाल कास्टूममध्ये तयार. अक्षय कावरे निळ्या कास्टूममध्ये.
पिछाडीवरनं तुषार माने आक्रमक पवित्रामध्ये लढत.
यानंतरची कुस्ती रोहन सोलापूर
गुणफलक आहे लाल.
तेजस.
1 मिनिटाचा फायनल लढत. यानंतर यश मगदूम गडचिरोली लाल पट्टी, दीपक देवकते नाशिक जिल्हा निळी पट्टी.
आखाडा क्रमांक 4 वरचे माती विभाग.
एखादी कुस्ती चालू असताना प्रतिस्पर्ध्याला कशी बारीक कशी समजून चालू.
सगळे पंच इथे उपस्थित राहा. माती आखाडा क्रमांक 2 वरचे पंच तुमची प्रेझेंटी होणार आहे. सगळ्या पंचांनी इथे यायचं आहे. माती विभाग आखाडा क्रमांक 2, आखाडा क्रमांक 2 वर सगळे पंच इथे यायचं आहे.
गावचे माजी सरपंच पैलवान रामभाऊजी देवकर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तुषार फिनिश मध्ये घेतो. एकेरी पटा लागण्याचा प्रयत्न तुषार माने मुंबई नगरगट करणारा. 5 सेकंद, 65 किलो उपांत्य फेरी चालू आहे आणि काही सेकंद बाकी. कडवी झुंज, तिसरी लढत.
रोहन सोलापूर.
आणि पटाला सूर मारलेला
तेजस पाटील निळपट्टी.
नंदुरबारच्या ओंकारने.
संपलेल्या कुस्तीमध्ये यश मगदूम गडचिरोली लालपट्टी, समीर चंद्रपूर निळपट्टी, महाराष्ट्र केसरी ओपन गट माती विभाग.
पुढील कुस्ती लावण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य सुभाषाप्पा जगताप, वडगावचे
आकडा क्रमांक माती आखाडा क्रमांक 2 वर चॅलेंज आहे सर.
यश मगदूम गडचिरोली लालपट्टी, दीपक देवकाते नाशिक जिल्हा निळपट्टी, 65 किलो सेमी फायनल.
आकडा क्रमांक 2.
वडगावचे सरपंच शेठ मोते पाटील, मुखाई गावचे सरपंच तानाजी शेठ पलांडे, माजी सरपंच पैलवान अतुलजी धुमाळ, पैलवान नितीनजी गोडवे, राजेंद्रजी पलांडे, नामदेवजी भोसले, सोमनाथजी गाडवे, पैलवान संतोषजी साकोरे या सर्व मान्यवरांना विनंती आहे की पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये जाणार. साकोरे, त्याचप्रमाणे दीपकजी वाघचौरे, त्याचप्रमाणे पैलवान साकोरे या सर्व मान्यवरांना विनंती आहे, पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात जाण्यासाठी सज्ज राहायचं आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य सुभाषाप्पा जगताप, सरपंच आणि शेठ मोते पाटील,
नो पॉईंट. चला, कुस्ती कंटिन्यू करा.
राजेंद्रजी पलांडे, पैलवान गुलाबजी इंगवले, संतोषजी साकोरे, भानुदाजी साकोरे, रामभाऊजी देवकर, रोहितजी खैरे, आबासाहेब सोनवणे या सर्व मान्यवर मंडळींना विनंती आहे,
थांबा थांबा, पॉईंट क्लिअर होतोय.
पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात जायचंय. हवेली
कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग ओपन गट
या
भीमराव भोसले, मुंबई शहर.
समितीचे विद्यमान सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे हवेली तालुका अध्यक्ष आणि महाराष्ट्र केसरी 2023-24 चे संयोजक माननीय श्री शामरावजी गावडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
त्यांचंही कुस्ती कमिटी स्वागत करतायत आणि दिनकर पाटील सांगली टीम व्यवस्थापक यांना विनंती, आखाडा क्रमांक 2च्या जवळ शिंदे सरांना भेटायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद कोकाटे पुणे हे पैलवान विजयी.